प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत शासनाने निर्णय घेतलाय, कारण आता हे दायित्व आपण स्वीकारलेलं आहे. टप्प्याटप्प्याने आपल्याला पूर्ण केंद्र आता अर्धवट कामं पूर्ण करण्याकरता या योजनेला चौवेचाळीस हजार कोटी रुपये अजून लागणार आहेत. चौवेचाळीस हजार कोटी, पंधरा हजार कोटी रुपये त्याकरता आपण उपलब्ध करून देतो. या तीसही लाख घरांना आपण ॲडिशनल पन्नास हजार रुपये द्यायचं ठरवलेलं आहे आणि प्लस करू. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मला सांगितलं पाहिजे की जवळपास तीस लाख घरं आता आपण बांधतो आणि हा एक रेकॉर्ड आहे की सोळा सतरा ते तेवीस चोवीस या कालावधीत आपण तेरा लाख घरं बांधली. त्यानंतर आवास प्लसमधली आपली जी दोन हजार अठराची यादी होती त्या यादीमध्ये एकूण अठ्ठावीस लाख लोक होते. आपल्याला केंद्र सरकारने एकाच झटक्यात तीस लाख घरं दिली. त्यामुळे आता आवास प्लस यादीत एकही त्या ठिकाणी कोणीही वेटिंग लिस्टवर नाही. आणि त्यानंतर आपल्याला ही परवानगी दिली की आता तुम्ही नव्याने कोणाची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर त्याकरता नोंदणीचं पोर्टल उघडलं आणि हे तीसही लाख घरं, त्यातले तीन लाख पूर्णही झाली, या तीसही लाख घरांना आपण ॲडिशनल पन्नास हजार रुपये द्यायचं ठरवलेलं आहे आणि प्लस रूफटॉप सोलर देतो आहोत. म्हणजे पहिल्या दिवशीपासनं यांना विजेचं बिल येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे. जे काही सुरुवातीच्या काळातल्या डिझाईनच्या चुका असतील किंवा बाकी गोष्टी असतील, आता अर्धवट कामं पूर्ण करण्याकरता या योजनेला चौवेचाळीस हजार कोटी रुपये अजून लागणार आहेत. चौवेचाळीस हजार कोटी, चौवेचाळीस हजार कोटी, फोर्टी फोर थाउजंड. माझं काही आता या नाही नाही चौवेचाळीस हजार आहे, ॲडिशनल आहे, ॲडिशनल चौवेचाळीस हजार आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपयाचा हुडकोशी आपण टायअप केला आहे. ते पंधरा हजार कोटी रुपये आणून आपण हे काम करतोय. शासनाने निर्णय घेतला आहे, कारण आता हे दायित्व आपण स्वीकारलेलं आहे. टप्प्याटप्प्याने आपल्याला पूर्ण केंद्र सरकार आता द्यायला आपण त्यांना प्रस्ताव पाठवला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की तुमची राज्याची एक प्रकारे चूक आहे. तुम्ही जेव्हा डिझाईन केली योजना त्यावेळी अनफॉर्च्युनेटली अनेक ठिकाणी आपल्याकडे याचं डिझाईन करताना अधिकाऱ्यांनी घर बसल्या डिझाईन केलं आणि त्यामुळे त्यातल्या अडचणी आल्या. पण आता नीट याच्या संदर्भात एजन्सीज लावून थर्ड पार्टीचं परीक्षण करून प्रत्येक ही जी योजना आहे त्याला पूर्ण करण्याकरता किती निधी लागणार आहे त्याची फेर प्रशासकीय मान्यता ही आपण करतो आणि फेर प्रशासकीय मान्यता करूनच त्याला आपण निधी देणार आहोत. पंधरा हजार कोटी रुपये त्याकरता आपण उपलब्ध करून देतो. हो, ते तर आता काल अनाऊन्स केलं आहे ना. यासोबत काही अजून विषय आहेत, आता त्या सगळ्या विषयांमध्ये मी जात, पण त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपलं जे काही याचं उत्तर होतं लक्षवेधीचं, त्यात त्या संदर्भातल्या घोषणा केल्या, त्यामुळे मी पुन्हा सांगून आपला या ठिकाणी वेळ घेणार नाही.